आष्टी तालुक्यात ढगफुटीने झालेल्या नुकसान भरपाईसाठी जुने निकष बदलून नवीन निकषावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सरकारने मदत द्यावी, अशी मागणी आमदार भीमराव धोंडे यांनी केली आहे.
आष्टी तालुक्यात ढगफुटीने झालेल्या नुकसान भरपाईसाठी जास्तीत जास्त निकष लावा. जुने निकष बदलून नवीन निकषावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, अशी मागणी भाजपचे आमदार भीमराव धोंडे यांनी शेकडो शेतकऱ्यांसोबत तहसीलदारसोबत चर्चा केली आहे. यावेळी भीमराव धोंडे म्हणाले की, आष्टी तालुक्यातील नदीकाठची सर्व पिके व जमीन वाहून गेली आहे. त्यामुळे शासनाने जुन्या निकषावर भरपाई न देता नवीन निकषावर जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन सादर केलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करून मदत द्यावी, अशी मागणी भाजपचे नेते माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केली आहे.
2 दिवसापूर्वी जो प्रचंड पाऊस आपल्या भागामध्ये झाला, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. नदीच्या काठावरच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, ती सर्व पिकं वायाला गेलेली आहेत. त्या मका, तूर, सोयाबीन, डाळिंब, फळबाग यांचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावी आणि हे सरकारने जो नियम केलेले आहेत ते जुने आहेत. ही दरवाढ म्हणजे नुकसान भरपाई आता डबल देण्यात यावी. म्हणजे जमीन जर वाहून गेली तर 47,000 रुपये हेक्टर आहे, पण त्याच्यात जमीन दुरुस्त थोडीच होणार आहे. तर त्यासाठी ते जर आणखी डबल मावेजा जर दिला.